SANGLI जिल्ह्यातील तलावांमध्ये केवळ 13% पाणीसाठा, आता वरुण राजाची आस. सांगली जिल्ह्यातील 83 पैकी 44 छोटे मोठे तलाव कोरडे पडले असून उर्वरित तलावांमध्ये केवळ 13%च पाणीसाठा शिल्लक आहे. सांगली जिल्ह्याची टंचाईमध्ये तहान भागवणाऱ्या कोयना धरणात 25.45%, वारणा धरणात 35.18% पाणी आहे. आता वरुण राजा वेळेवर बरसला तरच या पाणी टंचाईतून दुष्काळग्रस्तांची सुटका होणार आहे. जिल्ह्यात 2023च्या हंगामात पावसाचा लहरीपणा पाहायला मिळाला. काही ठिकाणी सरासरी तर काही ठिकाणी सरासरीपेक्षा कमी पाऊस झाला. पुरेसा पाऊस झाला नसल्याने तलाव धरणातही अपेक्षित पाणीसाठा झालेला नाही. त्यात पिकांना काही पाणी सोडलेलं होतं. कोयना धरणात 26.79 TMC म्हणजे 25.45% तर वारणा धरणात 12.9 TMC म्हणजेच 35.15% पाणीसाठा शिल्लक आहे. आता धरणातील पाणीसाठा कमी झालेला असून जिल्ह्यातील तापमानाचा पारा 40 अंशावर पोहोचला आहे. त्यामुळे पाण्याच्या बाष्पीभवनाचा वेगही वाढलेला आहे. दररोज पाणीसाठा खालावत चालला आहे. अनेक जलसाठे कोरडे पडत आहे. जिल्ह्यात मोरणा तालुका शिराळा, सिद्धेवाडी तालुका तासगाव, बसाप्पावाडी तालुका कवठेमहांकाळ, संख दोडनाला तालुका जत हे 5 मध्यम प्रकल्प असून तिथे 1760 दशलक्ष घनफूट पाणीसाठ्याची क्षमता आहे. सध्या केवळ 62 दशलक्ष घनफूट पाणीसाठा म्हणजे 4% आहे. छोट्या पाझर तलावांची 78 संख्या असून त्याची 6015 दशलक्ष घनफूट पाणीसाठ्याची क्षमता आहे. या प्रकल्पात सध्या केवळ 983 दशलक्ष घनफूट पाणीसाठा असून तो 16% आहे. Bureau report, SBN Marathi, Sangli.